खरं तर आपल्या आयुष्यामध्ये अभ्यास आपल्या जन्मापासून सुरू झाला आणि आपल्या लिंगैक्यापर्यंत तो अभ्यास सतत चालू पाहिजे. म्हणजे जेव्हा आपलं लिंगैक्य होतं तेव्हाच तो अभ्यास तिथं परिपूर्ण होतो. जी समाधी क्रिया होते तो त्या अभ्यासातला शेवटचा डिग्रीचा भाग आहे. त्यावेळेस ती आपल्याला या क्षेत्रातली पदवी प्राप्त झाली. म्हणजे तोपर्यंत आपण सर्वजण या सिद्धांताचे, या तत्त्वज्ञानाचे छात्र आहोत, विद्यार्थी आहोत. यानंतरचा जो भाग येतो समर्पित भाव. जोपर्यंत व्यक्तीमध्ये समर्पित भाव येत नाही, समर्पण येत नाही, तोपर्यंत आपल्याला काहीही प्राप्त होत नाही. एक पत्नी जोपर्यंत त्या पतीविषयी पतिव्रता भाव ठेवत नाही तिला संसारातील सुख मिळत नाही. जोपर्यंत एक विद्यार्थी गुरुप्रती समर्पित भाव ठेवत नाही त्याला ज्ञानप्राप्ती होत नाही. तद्वत या तीनही ग्रंथांमध्ये या समर्पित भावाला अत्यधिक महत्त्व दिलेलं आहे. जोपर्यंत आपण समर्पित होत नाहीत तोपर्यंत आपल्याला आयुष्यामध्ये कशाची प्राप्ती होत नाही. आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत ते कुठलंही क्षेत्र असो, समाजकारण असो, राजकारण असो, धर्मकारण असो, शिक्षणकारण असो, कुठलंही कारण असो, कुठलंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये जोपर्यंत आपल्या ठिकाणी समर्पित भाव येत नाही तोपर्यंत ते यश आपल्या पदरी पडत नाही. त्या क्षेत्रामध्ये आपण श्रेष्ठ कार्य करू शकत नाही. म्हणजे देहभान विसरून जो समर्पित होतो त्यालाच त्या ठिकाणचा मोक्ष प्राप्त होतो, ती मुक्ती प्राप्त होत असते. यानंतर जो विषय या ठिकाणी व्यक्त केला आहे तो म्हणजे माया. तर ज्ञानेश्वरीमध्ये अव्यक्त स्थितीला मूळ माया असं म्हटलेलं आहे, जी निर्मितीमध्ये मग जगत म्हणून अभिव्यक्त होते. तर सिद्धांत शिखामणी आणि परमरहस्य या ठिकाणी मायेला शुद्ध तत्व मानलेलं आहे, ती अभिन्न मानलेली आहे. म्हणजे जसा शिव आणि पार्वती यांचा जो संबंध आहे तो वीरशैव सिद्धांतामध्ये तादात्म्य भावाने व्यक्त केलेला आहे. त्या दोघांच्या ठिकाणी तादात्म्य भाव व्यक्त केलेला आहे. यानंतर ज्ञानेश्वरीमध्ये द्रव्ययज्ञ, तपयज्ञ, योगयज्ञ, स्वाध्यायज्ञ आणि जे पंचयज्ञ प्रतिपादन केलेत, पंचयज्ञाचा भाग जो आहे सिद्धांत शिखामणीमध्ये पण येतो, ज्या ठिकाणी कर्म तपः कर्म जपो ध्यानम ज्ञानम चैत्यनुपूर्वकम असे 5 यज्ञ सांगितलेत. तर ज्ञानेश्वरीमध्ये जे 5 यज्ञ सांगितले त्यामध्ये देवयज्ञ, अतिथीयज्ञ, नृयज्ञ, भूतयज्ञ असे जे रोजच्या जीवनातील ज्या आपण क्रिया करत असतो त्यामध्ये जो आपल्या जीवनातला भाग आहे, आपण ही यज्ञ कशासाठी आहेत, तर ही यज्ञ आपण त्या ज्या कृती आपल्याला उपकारक ठरत आहेत, ज्या आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टींमुळे आपल्याला उपयोग होतो किंवा फायदा होतो किंवा ज्या गोष्टींमुळे आपण उपकृत होतो त्यांच्याविषयी ते अभिव्यक्त केलेला भाव आहे.
त्यांच्याविषयी ते धन्यवाद प्रकट करण्याचं एक साधन आहे, त्याला त्यांनी यज्ञ असं म्हटलं. असे हे पंचयज्ञ गृहस्थासाठी किंवा सांसारिक व्यक्तीसाठी या ठिकाणी आचार्यांनी नमूद केलेत. त्यानंतर जो विषय येतो सत्वरज तम या त्रिगुणात्मकांचा, या त्रिगुण या त्रिपुटीचा सुद्धा, या त्रिगुणांचा सुद्धा या तीनही ग्रंथामध्ये उल्लेख केलेला आहे. त्यानंतर षटचक्र ध्यान, जे षटचक्र असतात व्यक्तीच्या आंतरिक शरीरामध्ये, जे षटचक्र ध्यान आहेत, षटचक्र आहेत, 6 चक्र आहेत, त्यांच्या जागृतीचे उपाय ज्ञानेश्वरीमध्ये पण प्रतिपादन केले. तोच सिद्धांत वीरशैव सिद्धांतामध्ये जसं इष्टलिंग स्थूल देहावर धारण केलं जातं, तसंच सूक्ष्म आणि कारण या देहावर सुद्धा प्राणलिंग आणि भावलिंग धारण केलं जातं. तोच सिद्धांत आहे, फक्त अभिव्यक्त करण्याचे मार्ग वेगळे, सांगण्याची शैली वेगळी आहे, परंतु ते परिणाम आहेत ते तेच आहेत. दोघांनाही जे परिणामतः तत्व प्राप्त होणार आहे, जे कैवल्य प्राप्त होणार आहे, जी मुक्ती प्राप्त होणार आहे, जे आंतरिक दर्शन प्राप्त होणार आहे, ते एकच आहे. फक्त दोघांचे जाण्याचे मार्ग भिन्न आहेत. इकडं षटचक्र ध्यान आहे तर इकडं आंतरिक लिंग धारणा आहे. म्हणजे फक्त अभिव्यक्तीचा भेद आहे, बाकी त्यामध्ये तत्वतः कुठलाही भेद नाही. यानंतरचा जो भाग येतो कर्माचा तर झाला योग. आता योगाची जेव्हा व्याख्या करतात शिवयोगी शिवाचार्य आणि मन्मथ स्वामी यांनी जो योग आहे शिवयोग प्रतिपादन केला. म्हणजे जे षटचक्रातून या आंतरलिंग धारणेतून जी प्राप्ती आहे, शिवऐक्य प्राप्ती आहे, तीच प्राप्ती इकडं भगवंतांनी जेव्हा अर्जुनाला सांगितली योग समत्व मुच्यते, ते असं सांगितलं की ज्यावेळेस आपण समत्व म्हणजे ज्याला समप्राप्त झाले, सुख आणि दुःख जे द्वंद्व आहे, समत्वम योग उच्यते. आणि दुसरी एक व्याख्या देताना या ठिकाणी माऊली असं म्हणतात योग कर्मसु कौशलम. पुन्हा तेच आलं बघा, जो आपण कर्मसिद्धांत पाहिला होता, योगाची व्याख्या करत असताना मला वाटतं की सर्वात सोपी व्याख्या जर कुठं केली असेल तर ती श्रीमद भगवद्गीतेमध्ये किंवा ज्ञानेश्वरीमध्ये योग शब्दाची केली. योग म्हणजे जोडणे, परंतु योग कर्मसु कौशलम, जेव्हा आपण कर्मामध्ये कौशल्य हस्तगत करतो त्याला या ठिकाणी माऊलींनी योग असं म्हटलेलं आहे. ही त्या ठिकाणची त्यांची संकल्पना आहे. यानंतर हा वेदविषयक आपण सुरुवातीला एक मुद्दा मांडला होता की वेद जे आहेत ते ज्ञानराशी, या समस्त सृष्टीतील जी ज्ञानराशी निहित आहे त्यामध्ये सर्वात श्रेष्ठ किंवा जे आधी आपण समजतो तो वेदज्ञान. परंतु भगवंतांनी या तीनही ग्रंथामध्ये वरकरणी जर बघितलं तर वेद सिद्धांत मानलेला आहे, परंतु जेव्हा प्रत्यक्ष आंतरिक गाभ्यामध्ये आपण जातो तेव्हा या तिघांनीही वेदाची जी प्रत्येक सिद्धांतच मानला असं नाही. तर या ठिकाणी अर्जुनाला सुद्धा जेव्हा श्रीकृष्ण उपदेश करतात तेव्हा त्यांनी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, त्रैगुण्य विषयाः वेदाः, जे वेद आहेत ते त्रिगुणात्मक आहेत. म्हणजे जसं आपण सायन्सचे विज्ञानचे विद्यार्थी शिकत असतात, भौतिक, जीव आणि रसायन, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, असे ते ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद. म्हणजे त्यामध्ये सुद्धा या भौतिक सृष्टीच्या या त्रिगुणात्मक सगळ्या संरचनेचा अभ्यास केलेला आहे, त्यांना म्हणतात वेद. साक्षात भगवंतांनी हे म्हटलंय की त्रिगुणात्मकाः वेदाः निस्त्रैगुण्यो भव. म्हणजे भगवंतांनी सुद्धा श्रीकृष्णाला उपदेश करताना सांगितलं की तू याच्याही पलीकडे जा, याही तीनही या त्रिगुणात्मक युक्त असलेल्या वेदांच्याही पलीकडे तू जा. आणि तोच भाव शिवपंचयज्ञामध्ये अध्ययन करत असताना प्रणवाभ्यास, पंचाक्षरी अभ्यास, श्री रुद्राध्यायादिकाभ्यास न वेदाध्ययनादिकम, असं शिवयोगा शिवाचार्य म्हणतात की न वेद अध्ययनादिकम, त्या ठिकाणी वेद अध्ययन करण्याची आवश्यकता नाही. कारण आपण ज्या युगामध्ये आज जगत आहोत, ज्या वर्तमानामध्ये आपण आहोत, ते आहे कलियुग. आता जे इथं 2 तासात प्रवचनाचे आहेत, 2 तास प्रवचन झालं आणि तुम्हाला जर म्हटलं 5 मिनटं अजून बसा, तुम्ही बसणार आहात का? तुम्ही लगेच म्हणणार माझं मूल शाळेतून येतं, माझे मालक आता नोकरीहून येतील किंवा आमचे जे सर्व्हिसला गेले ते परत येतील. म्हणजे प्रत्येकाला त्याचा जो वेळ आहे तो निश्चित केलेला आहे. आणि अशा कालखंडामध्ये जी प्रचंड ज्ञानराशी आहे, एक एक वेद जर अध्ययन करावायचा असेल, म्हणजे कुरुक्षेत्रावर भगवंत अर्जुनाला सांगतात की तू वेदातीत हो, वेदाच्याही पलीकडे जा. तर आजच्या कालखंडामध्ये काय होईल, एक वेद अध्ययन करावयाचा असेल तर 12 वर्ष लागतात. 12 वर्ष अरण्यामध्ये राहून एकाग्र चित्ताने जेव्हा अध्ययन केलं जातं तेव्हा एका वेदाचं अध्ययन पूर्ण होतं. असं जर 3 वेदाचं अध्ययन केलं किंवा 4 वेदांचं अध्ययन केलं तर आयुष्याचे 12 चौक 48 वर्ष त्याच्यातच जातील. तिथं तर आपलं व्हॅलिडिटी संपून जाते. म्हणजे आताचं जे आयुमान आहे, असं जर आपण समजलं की 10व्या 15व्या वर्षी वेदाध्ययन सुरू केलं, तिथून 48 वर्ष म्हणजे 60, 60 म्हणजे आता संपलंच. मग शिक्षणच जर 60 वर्ष केलं तर पुढचा संसार, पुढचा प्रपंच, पुढचं सगळं अर्थ आणि काम हे कधी करणार? म्हणजे इतकी प्रचंड. आणि तो सगळा एवढं करूनही शेवटी वेद काय म्हणतात, नेती नेती.
वेदांनी शेवटी या तत्वासमोर, या सिद्धांतासमोर नतमस्तक होऊन हात टेकलेले की ते म्हणतात की आम्हाला एवढ्या या वेदांमध्ये सुद्धा ते जे ब्रह्मतत्व आहे ते कळालेलं नाही, ते जे चैतन्य आहे ते कळालेलं नाही, असं म्हणून वेदाने सुद्धा या भगवंतासमोर हात टेकलेले आहेत. म्हणजे वेदाच्या साह्याने त्या चैतन्याचं दर्शन शक्य नाही, म्हणजे त्या श्रुतीने सुद्धा त्या ठिकाणी हात टेकलेत. म्हणून भगवंत म्हणतात की जर एवढं सगळं करून तुला पुन्हा माझ्यापर्यंतच यायचं असेल तर तू सरळच माझ्यापर्यंत ये ना. म्हणजे ज्याप्रमाणे एखादा पुत्र वडिलांना भेटत असतो तर त्याला अपॉइंटमेंट घ्यावं लागत नाही, त्याला विचारून जावं लागत नाही. ज्याप्रमाणे आपण एखाद्या ऑफिसमध्ये किंवा एखाद्या शाळेमध्ये एखाद्या वर्गामध्ये प्रवेश करताना शिक्षकांना किंवा त्या अधिकाऱ्यांना विचारतो मी येऊ का, त्यांची वेळ घेऊन जातो. याच्यामध्ये आणि एक मुलगा, एक अपत्य जितक्या सहजपणे वडिलांना भेटतं, या दोन भेटण्यामध्ये किती फरक आहे. तो फरक या दोन प्रवासातला आहे की वेदाकडून जाणं म्हणजे त्या सगळ्या फॉर्मॅलिटी, त्या सगळ्या औपचारिकता पालन करून एखाद्याची भेट घेणं, आणि सरळ एखादा मुलगा जसा जाऊन आपल्या वडिलांना बिलगतो, अगदी सहजपणे भेटतो, ती पद्धत म्हणजे या संतांनी आपल्याला करून दिलेला हा उपाय. म्हणजे हा जो उपाय अगदी पुत्रवत, अगदी शिष्यवत जाऊन त्या ईश्वराची प्राप्ती करून घेणे, हा या तीनही ग्रंथामध्ये नमूद केलेला उपाय. यानंतर ज्ञानयोगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगिनाम, जे सांख्य दर्शन आहे ते ज्ञानयोगाचा प्रतिपादन करतं. म्हणजे सांख्यशास्त्रामध्ये जे सांख्य तत्व मान्य करतात त्यांच्यासाठी ज्ञानयोग सांगितलेला, आणि जे लोक कर्माचा अवलंब करतात ते योगी. म्हणजे योग्यांसाठी कर्म सांगितलंय. आणि भगवंतांनी त्या श्रीकृष्णाला उपदेश करताना सरळ सांगितलं की योगी भव, म्हणजे तू फक्त योगी हो, तुला बाकी सगळं प्राप्त होईल. म्हणजे सर्व या क्रिया योगी हो हे म्हणण्यामागचा उद्देश असा आहे, आपल्याला वाटत असतं की आपण सांसारिक आहोत, आपण छात्र आहोत, आपण व्यवसायामध्ये आहोत, आपण शेतकरी आहोत, आपण उद्योजक आहोत, आपण एखादा पदाधिकारी आहोत, आता आपण रिटायर झालोत, हे सगळ्या आपल्या संकल्पना असतात. मग आपण योगी होऊ शकतो का? हे सगळं करत असताना आपण योगी होऊ शकतो का? मला सांगा, आपल्या मर्यादाच किती आहेत? कुरुक्षेत्राचं ते रणांगण, त्या रणांगणावर 18 अक्षौहिणी सैन्य दोन्ही बाजूला उभं आहे. त्या पक्षामध्ये एकीकडं कौरव आहेत, एकीकडं पांडव आहेत. पांडव सेनेचं प्रतिनिधित्व करणारा तो अर्जुन तिथं उभा आहे. आता मृत्यू कधी समोरून येईल माहीत नाही. एक राजा म्हणून, एक सैन्याचा अधिपती म्हणून तो रणांगणावर उभा आहे. आणि त्या वेळेला जर तो हा सिद्धांत समजून घेतो आणि भगवंत त्याला समजून सांगत असतील तर तो क्षण पहा आणि आपल्याला भेटत असलेला वेळ, आपल्या असलेल्या मर्यादा, आपलं असलेलं स्थल, आपलं असलेलं कर्तव्य हे आपण जर तपासून पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपण तर त्या मानाने काहीच व्यस्त नाहीत. जर एवढ्या रणांगणामध्ये एवढा सिद्धांत तो समजून घेतो, एवढा कर्मसिद्धांत भगवंत त्याला प्रतिपादन करतात, म्हणजे आता युद्ध करायचंच आहे, अशा ठिकाणी जर त्याला देवाचं दर्शन होत असेल तर आपण नित्य आराधना करून, नित्य उपासना करून ते प्राप्त करू शकत नाही का? तोच हा कर्मसिद्धांत आहे की कुठलीही सांसारिक क्रिया, कुठलंही नित्य कर्म न सोडता जे कर्म आहे त्यामध्येच कौशल्य म्हणजे योग. हा सिद्धांत या तीनही ग्रंथांमध्ये, जसं शिवार्चा कर्म विज्ञेयम, तोच भाव या ठिकाणी, जसं शिवजीवैक्य बोधिका विद्या म्हणजे शिव आणि जीव यांचा बोध करणारी विद्या, तोच योग या ठिकाणी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा, या भगवद्गीतेमध्ये सुद्धा माऊलींना अपेक्षित आहे. आणि यानंतर शेवटचा जो भाग आहे, न हि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते. या तीनही ग्रंथामध्ये ज्ञानाला खूप महत्त्व दिलेलं आहे. म्हणजे ज्ञानम विना क्रिया भारहा, न ज्ञानरहिता क्रिया, न ज्ञानरहिता क्रिया म्हणजे ज्ञानरहित क्रिया करू नये.
Hello
आपण ज्या पण क्रिया करतो त्यामागे ज्ञान असतं.
hello hello.
कुठलीही क्रिया ज्ञानाशिवाय करू नये. न क्रियारहितम ज्ञानम. आणि जे दुसरं पद आहे ते पण महत्त्वाचं आहे की क्रियारहित असलेलं ज्ञान निरुपयोगी आहे.
संत शिरोमणी
म्हणजे ज्या वेळेस जसं आपली रेल्वे चालत असते तर रेल्वेला दोन पटरी असतात. एक पटरी म्हणजे ज्ञानाची आहे आणि दुसरी म्हणजे क्रियेची आहे. जर दोन्हीपैकी एक बिघडली तर ती ट्रेन जी आहे ती खाली जाते. तशी आपली जीवनाची जर ही रेल्वे, ही ट्रेन जर व्यवस्थित न्यायची असेल तर याचे जे दोन्ही जे रूळ आहेत म्हणजे एक ज्ञान आणि जी क्रिया, हे दोन्ही तितके समतल पाहिजे. ते दोघांचंही जे बॅलन्स आहे ते सारखंच पाहिजे, दोघांचाही स्तर सारखाच पाहिजे, तर आपला जीवनाचा प्रवास हा व्यवस्थित होऊ शकतो. आणि हाच मुद्दा जरी भगवद्गीतेमध्ये कर्मसिद्धांताला, ज्ञानेश्वरीमध्ये कर्मसिद्धांताला प्राधान्य असेल तरीसुद्धा भगवंत म्हणतात नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते.
दिसते ची वाट दिसते
त्या कर्मातून ज्ञान जे प्राप्त होणार आहे ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्या ज्ञानाशिवाय मुक्ती नाही. या ज्ञानासारखं पवित्र, आणि जेव्हा आपण कुठलंही कर्म करत असतो आपल्याला बरोबर ज्ञान प्राप्त होतच असतं.
दिसते.
असं कुठलंही कर्म नसतं की ज्यातून ज्ञान मिळत नाही, आणि असं कुठलंही ज्ञान नसतं. सिद्धांत शिखामणी जो ग्रंथ आहे तो विशिष्टाद्वैत सिद्धांताचा अवलंब करतो. परमरहस्य जो ग्रंथ आहे तो विशिष्टाद्वैत सिद्धांत प्रतिपादन करतो. जसं मी पहिल्यांदा संक्षिप्तमध्ये सांगितलं होतं की आपण साकार आणि निराकार तसं द्वैत, अद्वैत आणि द्वैताद्वैत, त्यालाच आपण विशेषाद्वैत म्हणतो. द्वैत म्हणजे काय की शिव आणि जीव हे दोन भिन्न आहेत असं मानणं. अद्वैत म्हणजे काय, शिवोहम म्हणजे मीच शिव आहे, हा मधला टप्पा. आणि द्वैताद्वैत म्हणजे ही ऐक्याची संकल्पना, म्हणजे ते शेवटचं स्थल. आणि जे आपण ज्ञानेश्वरीमध्ये पाहतो त्या ठिकाणी मात्र अद्वैत सिद्धांत प्रतिपादन केलं. बघायचं झालं तर मला थोडं सिद्धांत शिखामणीची जी स्टेप आहे ती अजून आधुनिक वाटते. जरी सिद्धांत शिखामणी हा ग्रंथ या दोन ग्रंथांपैकी प्राचीन असला तरीसुद्धा सिद्धांत शिखामणीमध्ये आचार्यांनी जो पिंडस्थलामध्ये आणि पिंड ज्ञान मांडला, म्हणजे आत्मविचार. पिंड ज्ञानस्थल म्हणजे काय, शरीरात्म विवेकेन पिंड ज्ञानी सकथ्यते. शांकर भाष्याचा प्रवास संपला, शरीर आणि आत्म याचा विचार करून त्यांनी फुल स्टॉप दिला, परंतु शिकवला गेला. इतकं त्याच्यामध्ये श्रेष्ठत्व आचार्यांनी ओतण्याचा प्रयत्न केला. म्हणजे शरीर आणि आत्मा या व्यवहारामध्ये म्हणत असतो की पिंडी ते ब्रह्मांडी हे सूत्र. मग पिंड काय आहे? प्रत्येक व्यक्ती जी आहे ती एक पिंडात्मक आहे, पण त्या पिंडाचं आपल्याला ज्ञान नसतं, आपल्या सर्वांना व्यवस्थित होणार नाही. तर तसं हे जे पिंडस्थल आहे ते यामध्ये साधन आहे, आणि जी उरलेली 100 ते 100 स्थलं आहेत ती साध्य आहेत, म्हणजे ती संपादित करावयाची आहेत, त्याचा अभ्यास करावयाचा आहे. परंतु साधनही तितकंच महत्त्वाचं आहे जितकं साध्य. जोपर्यंत साधन कळणार नाही तोपर्यंत साध्याची प्राप्ती त्या जीवात्म्याला करून घेता येत नाही. म्हणून या ठिकाणी हे जे पिंडस्थल आहे सिद्धांत शिखामणीमधलं ते अगदी सुंदर स्थल आहे आणि आचार्यांचं हे योगदान आहे की ते आपल्याला त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं. आणि दुसरी एक गोष्ट की ज्ञानाचाही लय आपण पाहिलं की नाही ज्ञानेन सदृशम इह विद्यते, म्हणजे ज्ञानाशिवाय पवित्र असं काही नाही असं श्रीमद भगवद्गीताही सांगते, ज्ञानेश्वरीमध्ये नमूद केलं, शिवयोगी शिवाचार्यही मान्य करतात, परमरहस्यकारही मान्य करतात. परंतु पिंजरा तो पिंजरा, मग तो सोन्याचा असो की लोखंडाचा असो, पिंजरा तो पिंजरा, त्याच्यामध्ये तो बंदिस्तच राहणार ना. सोन्याचा पिंजरा आहे म्हणून तो शुक किंवा पोपट बाहेर जाऊ शकत नाही, किंवा लोखंडाचा आहे म्हणूनही बाहेर जाऊ शकत. तद्वत आपण असं समजू की अज्ञान म्हणजे लोखंडाचा पिंजरा आहे आणि ज्ञान म्हणजे सुवर्णाचा पिंजरा आहे. क्रियेवर जास्त भर देतात. प्रत्येक क्रिया जर सूक्ष्मपणे आपण परमरहस्याचं अवलोकन केलं, सिद्धांत फार सुंदर आहे, परंतु त्या पुन्हा तेच आलं, क्रिया आणि ज्ञान.
सिद्धांत फार सुंदर आहे, परंतु त्याची जर क्रिया आपल्याला व्यवस्थित करता आली नाही तर त्याचा उपयोग नाही. आणि जर परमरहस्य हा ग्रंथ बघितला तर गुरूंप्रती आचरण कसं असलं पाहिजे, जंगम व्यक्ती कशी असली पाहिजे, लिंगाचार कसा असला पाहिजे, सद्भक्ताचं आचरण कसं असलं पाहिजे, एवढंच काय तर मन्मथ माऊलींनी सकाळपासून संध्याकाळपर्यंतची दिनचर्या कशी असली पाहिजे, आपली प्रभात सुप्रभात झाली ती कशी असावी, आपला शौचविधी कसा असावा, आपलं स्नान कसं असावं, आपलं पूजन विधी कसा असावा, पूजन विधीमधला क्रमसुद्धा कसा असावा, आपला व्यवहार कसा असावा. म्हणजे ही जी ग्रंथ आहेत ती फक्त आपल्याला धार्मिक शिक्षण देत नाहीत, हे फक्त धर्म शिकवत नाहीत, तर ही ग्रंथ जी आहेत ती जीवन दर्शन देतात. हे जीवनाचा दर्शन करून देतात की जीवनामध्ये आचरण कसं असलं पाहिजे, शयन करत असताना सुद्धा कसं करावयाचे, म्हणजे झोपत असताना सुद्धा लिंगाला नमस्कार करून आपण निद्रादेवीच्या अधीन जात असतो. म्हणजे इतके सगळे सूक्ष्म बारकावे, मला वाटतं की जितके बारकावे मन्मथ माऊलींनी परमरहस्यामध्ये रोपलेले आहेत किंवा अभिव्यक्त केलेले आहेत, इतर कुठल्याही वीरशैव सिद्धांताच्या ग्रंथामध्ये इतक्या बारकाईने सूक्ष्मचिंतन केलेलं नाही. आणि वास्तविक पाहता मन्मथ स्वामी हे वेदांत दर्शनाचे पुरस्कर्ते होते, त्यांच्यावर वेदांत दर्शनाचा प्रचंड प्रभाव आहे. म्हणून त्यांनी जाता जाता का होईना किंवा न कळत का होईना किंवा जाणीवपूर्वक का होईना त्यांनी वस्तू ही संकल्पना मांडली. आणि वस्तू ही संकल्पना जी आहे ती शैव सिद्धांत असो किंवा वैष्णव सिद्धांत असो किंवा वेदांत दर्शन असो किंवा शैव दर्शन असो, या दोन्ही ठिकाणी तिचा उहापोह केलेला आहे. ते ब्रह्मचैतन्य आहे, ते वस्तू आहे. वस्तू फक्त एकच आहे, ती म्हणजे ते परमचैतन्य. आणि त्या परमचैतन्याचा या तीनही ग्रंथामध्ये व्यवस्थित विचार केला आहे. आणि या तीनही ग्रंथकारांचं समाजासाठी, राष्ट्रासाठी, धर्मासाठी फार मोठं योगदान आहे. जर या तीनही ग्रंथांपैकी आपण जसं अगोदर म्हटलं की एक जरी ओळ समजली तरी जीवनाचं सार्थक होऊ शकतं, तसं या ग्रंथांच्या पारायणातून, अध्ययनातून जी निपुणता प्राप्त होईल, जी कार्य क्षमता प्राप्त होईल, ती निश्चितच आपल्यासाठी म्हणजे व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी, आपल्या कुटुंबाच्या जडणघडणीसाठी, समाजाच्या निर्मितीसाठी आणि राष्ट्राच्या निर्मितीसाठी निश्चितच उपयुक्त ठरेल, अशी मंगलकामना व्यक्त करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. संयोजकांनी या ठिकाणी जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांच्याप्रती आभार व्यक्त करून ही झालेली वाक्पुष्प सेवा श्री गुरूंच्या चरणी अर्पण करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. ओम शांती शांती शांती.
भक्तिपरायण प्राध्यापक शशिकांतजी दरगू यांनी परमरहस्य ज्ञानेश्वरी आणि सिद्धांत शिखामणी या तिन्ही ग्रंथाचा, तिन्ही ग्रंथकाराचा एकच ध्यास आहे, हे सगळ्या त्यांच्या अनुभवातून पटवून दाखवलेलं आहे. त्यांचे आम्ही.